महाविकास आघाडीसोबत कुंभार समाजाचा भक्कम पाठिंबा. महाविकास आघाडीचे नांदेड लोकसभेचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक रवींद्र चव्हाण आणि देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार निवृत्ती कांबळे सांगवीकर हे निवडणुकीच्या मैदानात उतरले. आज समस्त कुंभार समाजाकडून त्यांना पाठिंबा दर्शविण्यात आला. यावेळी संत गोरोबा काका कुंभार यांच्या प्रतिमेला अभिवादन करून बैठकीला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी कुंभार समाजाच्या मंदिराची उभारणी करण्यात निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन देण्यात आलं. या प्रसंगी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेसचे शहराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे उपजिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष लक्ष्मीकांत पदमवार सावकार, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे, माजी उपनगराध्यक्ष अविनाश निलमवार, शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख महेश पाटील, शहराध्यक्ष बालाजी मैलागिरे आणि मोठ्या प्रमाणात
निवृत्तीदादा कांबळे आणि लोकसभेचे उमेदवार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांचे प्रतिनिधी बालाजी पाटील आणि उपस्थित व्यासपीठावर सर्व.
हा समाज आम्ही त्यांच्या पाठीशी नेहमीसाठी आहोत.
महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, नेते, माजी नगरसेवक, कुंभार समाजातील बंधू भगिनी यावेळी उपस्थित होते.
पण अन्याय ही एकच आहे, आमच्या समाजामध्ये जास्तीत जास्त जागृती झालेली आहे बी नाही बी असं म्हणता येणार नाही.
मिलिंद वाघमारेसह मी स्मिता पाटील, Mind Light media.
या ठिकाणी आम्ही सर्व कुटुंब आलो.
या ठिकाणी कुंभार समाजाकडून आयोजित केलेलं आहे. आमचे मित्र लालू सतकंठार असतील, नामपल्ले सर असतील, आंबेडकर काका असतील, पवार कुटुंब असतील, पूर्ण कुंभार समाजाचे सर्व मंडळी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि त्यांनी समाजाकडून या ठिकाणी पूर्ण महाविकास आघाडीला या ठिकाणी जाहीर पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे. आणि महा महाविकास आघाडीचे लोकसभेचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक रवींद्र चव्हाण साहेब व तसेच विधानसभेचे अधिकृत उमेदवार आमचे निवृत्ती दादा कांबळे साहेब यांना प्रचंड मताने निवडून आणण्याचं काम कुंभार समाजाकडून या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि निवृत्तीदादा आणि लोकसभेचे खासदार चव्हाण साहेब यांनी दोघंही निवडून आल्यानंतर या ठिकाणी हा कुंभार समाज एकदम गरीब समाज असल्यामुळं या ठिकाणी त्यांना सभागृहासाठी जागा नाही, त्याच्यासाठी या ठिकाणी निवृत्तीदादा आमदार झाल्यानंतर होणारच आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी भव्यदिव्य सभागृह व कंपाऊंड या ठिकाणी निधी उपलब्ध पहिल्यांदा त्यांनी आमदार झाल्यानंतर या ठिकाणी पहिलं निधी या ठिकाणी देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे आणि शंभर टक्के होणार.
नियोजित मंदिरासाठी जी काही निधी लागेल ती निधी मी देण्यास कटिबद्ध आहे आणि त्या समाजाच्या भावना लक्षात घेऊन आणि आमच्या बाजूचे नेते जे आहेत त्यांचे मार्गदर्शन खालून मी निश्चित त्या समाज मंदिरासाठी किंवा या जागेसाठी जे लागणार निधी आहे निश्चितपणे मी देतो, एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद.
दादा कांबळे यांना
अं, विधानसभेतील पूर्ण आमच्या कुंभार समाजाचा पाठिंबा आहे. आम्ही पाठिंबा जाहीर करतो. तसंच लोकसभेत अं, रवींद्र चव्हाण चव्हाण साहेब यांना आमच्या समाजातर्फे पूर्ण पाठिंबा आहे.
या ठिकाणी कांबळेदादा आणि मोगलाजी अण्णा पद्मावर सावकार यांच्या विचाराशी संबंधात कसल्या प्रकारची शंका बाळगू नये. आमच्या समाजासाठी एक दिवस जर त्यांनी गाडी दिली तर आम्ही देगलूर तालुका इतर परिसरामध्ये होईल तेवढा आम्ही प्रयत्न करू. यावर पांडुरंग आपला पाठीशी आहे आणि कुठंच या ठिकाणी कमी पडणार नाही, आपला विजय हो निश्चित होणार आहे. तर या ठिकाणी जास्त न बोला, पुढे सभा त्यांची असल्यामुळे एवढे दोन शब्द संपवतो. आमचे समाजाचे राजाराम आहेत, आमचे तलाठी साहेब आहेत, इतर पवार साहेब आहेत, सगळे एकमुखाने आम्ही सगळे बालगोपाळासहित आपण एकमुखाने सगळ्यांना प्रचार करून आमच्या परीनं त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.